अ, तुमच्याकडून करून दाखवायचं जे अ, मकरंद सरांनी करा त्यासाठी एक सांगेन, तुमची जी पॉझिटिव्ह आणि व्हायब्रंट पर्सनॅलिटी आहे त्यामुळे मला इंटरव्ह्यू करायला खरंच मजा.
<chuckles> हां. एकदा ठीक आहे. Yes, yes, yes. हां. <chuckles> सो हॅलो, हाय, नमस्कार, कसं काय? Radio Orange मधून आरजे अभिजीत आहे तुमच्यासोबत. गुड मॉर्निंग मेरी जान हा मी शो घेऊन येत असतो आणि आज माझ्यासोबत जे व्यक्तिमत्व आहे ना त्यांच्याबद्दल अ, मला अ, सांगण्याची गरज नाही. एक लाईन मी लिहिली आहे, मी पुन्हा त्यांना एकदा ऐकवतो ती लाईन. बिग बॉसच्या सीझन फोर मध्ये तुझेच गीत गाऊन बिग बॉसच्या रूम मध्ये त्यांनी एक टॉइन कॉइन टॉस केला आणि त्याचा छापा काटा आता रिलीज होणार आहे लवकरच. मॅम, <chuckles> कसं वाटतंय तुम्हाला?
अरे मी म्हंटल ना, लाईक your personality खूपच युनिक आहे आणि व्हायब्रंट आहे.
हं. <chuckles>
Orange कसं असं मस्त खट्टा मिठा, तसं तुम्ही सुरुवात या इंटरव्ह्यूची एकदम करून टाकली.
येस.
<laughs>
Yes, yes. तुमची पर्सनॅलिटी सुद्धा तशीच आहे. कारण अ, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा आला होता, अ, तो अ, तो पिक्चर होता दोघात तिसरा सगळं विसरा. त्यामध्ये तुम्ही सुगंधाचं कॅरेक्टर रोल केलं होतं आणि अ, त्याच्यामध्ये मी म्हणतो ना, आमच्या कॉलेजमध्ये ते मकरंद अनासपुरे सर आणि तुमची जी केमिस्ट्री ऑन स्क्रीन आम्हाला दिसली होती ती आता या छापा आणि काट्यामधून पुन्हा एकदा पाहायला मिळते. मी जेव्हा ट्रेलर बघितला मी खूप नॉस्टॅल्जिक झालो होतो. म्हणलं येस, आता जो तो आम्ही एक्सपिरियन्स केला होता एक अ, खूप वर्षांपूर्वी, तो आता आम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. आणि तुमची जी केमिस्ट्री आहे ना मकरंद अनासपुरे आणि तुमची, ती मी खरं सांगेल की अ, शाहरुख खान आणि दीपिका पदुकोणची जशी दिसते ऑन स्क्रीन त्याही पेक्षा बेटर आहे असं मला वाटतं. कारण खूप तुमचं युनिक एकमेकांबद्दलचं जे अ, तुम्ही गिव्ह अँड टेक करतात ते दिसतं. त्याबद्दल काय सांगाल मकरंद दादांच्या केमिस्ट्री बद्दल?
सर्वात पहिले तर thank you college बोलला, शाळा नाही बोलला. <laughs>
<laughs>
अ, अ, तेच मी म्हणते ना, खूप वर्ष झाली अ, दोघात तिसऱ्याला, पण त्यांना अजून ते आठवतं.
हम्म. हम्म.
म्हणजे मी मी अ, माझी फरमाईश आहे अ, तुमच्याकडून करून दाखवायचं जे अ, मकरंद सरांनी करा प्लीज.
राईट, राईट. हम्म. <chuckles> हा. एकदा ठीक आहे. Yes, yes, yes. तर तो तो सीन होता खूप युनिक सीन. म्हणजे अजून आम्ही अ, कॉलेजमध्ये परफॉर्म करत होतो युथ फेस्टिवलमध्ये, अ, मिमिक्रीमध्ये. तर अ, तो सीन असा होता की तुम्ही येतात, तुम्ही टिकल्यांचं बाकी तिथे सोडून जातात आणि अ, मकरंद दादा येतो आणि तो म्हणतो, अ, सुगंधी शॅम्पू, टिकल्यांचं पाकिट, हे काय आहे? आओ मी सुगंधा, आओ आओ मी सुगंधा, हे तुमचं I card, म्हणून ते मागे मागे जातात ते. <chuckles> तो अतिशय अतिशय आमचा आवडता सीन आणि आम्ही नेहमी परफॉर्म करतो तो.
नाही म्हणजे मला आता like you said younger generation पण जे आता कॉलेज ते पण अमेझॉनवर तो बघतात, ते सांगतात अरे, आणि जे काही अ, त्यावेळेसचे लोक पण सांगतात.
हम्म, हम्म, हम्म. येस.
म्हणजे ह्या आता परवा मी कुठेतरी मंदिरात गेले, मला वाटलं तर तुझेच मी गीत गातायमुळे म्हणते का म्हणते, हे मिस चित्रा आहे, मिस अजूनही हे होतं एवढ्या वर्षांनंतर, तर कुठेतरी एव्हरीथिंग
हा. हम्म, हम्म. हा, हा. अजूनही लक्षात आहे. येस.
राइट.
छापा काटामध्ये पण ना जुळून आलंय. आमची केमिस्ट्री कशी, Makarand sir has always been a someone, म्हणजे त्यांनी शिकवलंच आहे.
राइट.
कारण सुरुवातीला मला कॉमिक सेन्स काय आणि कॉमिक आणि सुरुवातीचा हा आमचा सहावा सिनेमा, सुरुवातीच्या सिनेमांमध्ये त्यांच्याबरोबर मी काय कॉमेडी करायची आणि त्यांच्यासोबत आपण कॉमेडी करण्यापत मी मोठी नाहीच आहे, पण आता तो सेन्स यायला लागला.
हं, हं. हं, हं. हं. वाह! हं. राइट, राइट, राइट.
तर या सिनेमात ना मच बेटर आमची केमिस्ट्री, गिव्ह अँड टेक, भांडणं, you I hope like it.
हं. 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 हं, हं.
खरंच एक छान रिफ्रेशिंग मलाही करताना जाणवलं एवढ्या वर्षांनी त्यांच्याबरोबर काम करताना.
Right, right, right. आणि अ, एवढे दिग्गज मंडळी आहेत या सिनेमामध्ये, म्हणजे मोहन जोशी असतील, अजून अ, ब- खूप खूप सारे द- दिग्गज अ, मंडळी आहेत. अ, अ, अरुण नलावडे सर आहेत, अ, विजय पाटकर सर आहेत. कसं तुम्हाला फील झालं बरं, म्हणजे सगळ्यांसोबत करताना कसं कसं वाटलं?
ती आता विजय पाटकर सरांचं जर सांगायचं झालं तर गेले दोन वर्ष म्हणजे हा गेले दोन वर्ष मी अफलातून नावाचा सिनेमा त्यांच्याबरोबर करत होते.
हां, हां. राइट. हां.
तो सिनेमा तीन तीन भाषांमध्ये झाल्यामुळे आम्ही आमचा जवळजवळ एक दीड वर्ष आम्ही ती शूट करत होतो टप्प्याटप्प्यात.
हां.
तर ते ना माझ्या आयुष्यात एका अशा कसं इंडस्ट्रीतलं आपलं सल्ले द्यायला किंवा म्हणजे ते खरंच माझ्या वडिलांसारखे सिद्धू सर आणि ते त्यांनी मला इतकं सांभाळून घेतलं, कारण मी अफलातून बऱ्याच गॅप नंतर सिनेमा केला होता.
हं. हं, हं. हं, हं.
So he is a gentleman.
हं.
सरांना तोडच नाही, एवढं त्यांचा एक्सपिरियन्स आहे. काय तो माणूस तेज, म्हणजे काय त्यांचं तेज बघितलंय त्यांना कुठ कुठल्या मध्ये बघितलं आणि आत्ताही त्यांचं एन्थुझियाझम, त्यांची ती ऍक्टिंगचं टायमिंग, टायमिंग बापरे, म्हणजे काही हेच नाही.
हं. खरंच, खरंच. हं. हं. हं.
तर मी खूप शिकत आले.
हं.
तर त्यांच्याबरोबर तर मला खूप कम्फर्ट झोन होता हा movie, या movie मध्ये.
हं. हं, हं.
आणि मोहन जोशी सरांबरोबर मी पहिल्यांदा काम केलं एकत्र, म्हणजे मी you won't believe दोघा तिसऱ्यामध्ये पण ते, बापरे बाप मध्ये पण ते होते.
हं. राइट.
म्हणजे मकरंद सरांच्या आमच्या दोन्ही सिनेमा होते.
राइट, राइट. हां, हां.
पण आपण म्हणतो ना जास्त ते माझे दादू बनले, जिथे मी you know काही काही मिठी काय मारते, त्यांच्याशी गप्पा, त्यांच्याशी चिडते, असे कॉन्व्हर्सेशन सीन्स पहिल्यांदा झाले.
हां. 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 हं.
तर खूप लकी समजते की आयुष्यात एका नटाला नटीला एकदा तरी मोहन जोशी सरांबरोबर काम तर करायलाच हवं.
हं. हं. राइट. हो, हो.
मग अरुण नलावडे सर आहे, अतिशय शांत, अतिशय शांत माणूस.
एक्झॅक्टली.
I have learn from him.
हे हं, हं.
येतात, काम करतात, हसतात, जातात. He is amazing person.
हं. हं.
Pankaj Vishnu sir याच्यात ओळखते.
हं.
आय म्हणजे त्यांना मी ओळखते इतके वर्ष झाले, पण पहिल्यांदा आम्ही असं छान, ते माझे ते माझे असे घट्ट मित्र बनले सिनेमात. खूप म्हणजे वेगळं, म्हणजे मी वेगळ्या लेवलला रिस्पेक्ट आणि एक मित्र म्हणून त्यांच्याशी काम करताना तर बरीच अशी कलाकार आहेत.
हं.
सुश्रुत मंकनी आहे,
हं.
हं, हं.
खूप छान एन्सेम्बल कास्ट आहे, रीना आहे आणि कळून नाही आलं पण सिनेमामध्ये कास्ट खूप तगडी आणि खूप छान उत्तम ऍक्टर.
हं, हं.
आणि मग सरांबरोबरचा कम्फर्ट म्हणजे सहावा सिनेमा आहे माझा. म्हणजे मी वाढली, म्हणजे मी दोघात केला तेव्हा फॉर your kind म्हणजे तुम्ही कॉलेजमध्ये होता पण मी किती सोळा वर्षाचीच होते.
<chuckles> हं.
<laughs> तर सोळा ते अठरा म्हणजे इतका वर्ष नंतर सहावा सिनेमा, खूप वेगळ्या लेवलला कम्फर्ट झोन आहे त्यांच्याबरोबर माझा.
हां. राइट. खूप, खूप. खरंच, खरंच. नाही पण अजूनही आम्हाला तुम्ही तशाच दिसतात, की सुगंधाच आम्हाला तुम्ही तुमच्या चेहऱ्यातून तुम्ही तेवढ्याच यंग आहात अजूनही. आणि अ, तुम्ही हे मॅनिफेस्ट म्हणू शकतो मी, तुम्ही मॅनिफेस्ट केलं की एवढ्या लोकांसोबत, एवढ्या दिग्गजांसोबत काम करणं म्हणजे it's not a joke really. आणि तुम्ही ते तुम्ही मिळवलं तुमच्या अभिनयातून, ते अट्रॅक्ट होत गेलं आणि त्या लोकांसोबत तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली असं मला वाटतं. तर सेटवरती काही अशी मस्ती धमाल झाली, कॉमेडी झाली? आता कॉमेडीच पिक्चर आहे म्हणल्यावर कॉमेडी होणारच ऑन ऑफ सेट. तर काय तो किस्सा होता कुठला की तुम्हाला असं वाटलं की यार आता एवढे मोठे लोक आहेत, आपण कॉमेडी कशी करणार यांच्यासोबत? तर असं काही झालंय का काही किस्सा त्यांच्यासोबत?
खूप खूप होतात. काय होतं, मकरंद सरां बरोबर कसं ते स्विच ऑन स्विच ऑफ खूप लवकर होतात. तर ऑफ स्क्रीन ते खूप मस्ती बोलतात, खूप बोलतात, भले मग ते टॉन्ट कोणाला हो किंवा काय, पण ते आपण रोल झाल्यावर आपल्याला पुन्हा त्या ह्याच्यात यायला, म्हणजे मी खूप हसत होते, माहित नाही का, व्हेरी ऑनेस्ट.
हां, हां. हां, हां. हां. हं. हं, हं. हं.
ह्या ह्या सगळ्या सिनेमात ना सीनच्या आधी मी खूप हसायचे, म्हणजे त्यांचे काही टिप हे असतील, टिप्पण्या असतील, टॉन्ट्स असतील, कोणाला माहित मी खूप हसायचे.
हं. हां, हां. हां.
तर मज्जा तीच होती. आम्ही काय आम्ही काहीतरी असेल तर थोडंसं गॉसिपिंग करून हसायचो.
हं. हां, हां, हां.
सो लेवलवर माझ्याशी बोलतात ते, ते बाळेच म्हणतात मला, लहानच समजतात.
हां, हां. हं.
आता थोडं तरी mature, I was very happy to be part of it.
हं.
आपण थोडं मॅच्युअर झालो त्यांच्याशी. तर माझ्या आणि जास्त एवढ्या सिनियर कलाकारांसोबत मी मस्ती करायची हिंमत करत नाही.
हं, हं, हं.
मी हे मस्ती आता सेटवरती लहान मुलीबरोबर जास्त करायला लागले.
<chuckles>
अदरवाईज मी माझा स्वभाव एवढा.
हं. हं.
मकरंद सर बरेच केलेत, म्हणजे हळूच कसं बोलून जातील आणि मग हसतोय पण मग टेक होतो आणि मग we have to कंट्रोल असं.
हं, हं. हं. हां. हां. <chuckles> राइट, राइट, राइट.
हो
आणि अ, त तुम्हाला असं वाटलं का की यार अ, कॉमेडी हा जो किस्सा होता म्हणजे अ, ऑन स्क्रीन जे तुम्ही स्क्रिप्टमध्ये जे होतं कॉमेडी ती त्यापेक्षा ऑफ स्क्रीनच जास्त कॉमेडी झाली, हा सीन पाहिजे होता अ, मेन ॲक्चुअली मूव्हीमध्ये, असं काही झालंय? की अ, जी सेटवरती जी मस्ती झाली तीच सीनमध्ये पाहिजे होती?
हो. म्हणजे आता आम्ही ऍक्च्युली डिरेक्टर सरांनी लोकेशन खूप छान चूज केले होते आणि रिअल लोकेशन होते.
हं, हं.
म्हणजे दाखवलं माझं ते खरंच एक तिकडचे सरपंच चाकणचे, त्यांचं घर होतं, ग्रँड घर.
हं, हं. हं.
तर आम्ही तिथे रूम दिवसभर आणि ऑल.
हं, हं.
तर आम्ही इतकं मस्ती म्हणजे ना, तर ते डिरेक्टर सरांनी एवढं काहीतरी किस्से असायचे ना, लोकल लोकांना घेऊन मकरंद सरांचे काय म्हणतो ऑब्झर्वेशन असायचे, तर ते पण करतात सिनेमात.
हं. हां. हां, हां.
आणि म्हणजे एका सीनच्या आधी हा किस्सा झाला ना, आणतील मी ते इम्प्रॉम्प्टू कसे डायलॉग बदलता कसं ते केलंय आम्ही काय आधी सीनच्या आधी सिच्युएशन वर भाष्य करतोय, मग ती सिच्युएशन इम्प्रॉम्प्टू आम्ही आणली असं म्हणजे काय.
हं, हं. हं. हं, हं. राइट. हां, हां. क्राउडमध्ये आणली. Right, right. हां, हां. <chuckles> येस. आणि अ, छापा काटा ही जी movie म्हणजे ट्रेलर बघितला आम्ही सगळ्यांनी. तीन फॅमिलींची कथा आहे आणि एकदम अतिशय ह्युमरस त्यामध्ये ब ब पंच लाईन्स असणार आहेत. ते तर आम्ही खळ खळखळून हसणार आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु तुम्ही तुम्ही सुद्धा सेटवरती हसला असाल. एखादा सीन असा आहे की तुम्ही अ, तुम्हाला तो करायचा नव्हता आणि तुम्ही तिथे हसलात आणि डिरेक्टर सर रागवले किंवा अ, बाकीचे सर असे अ, रागवले की "अरे असं नव्हतं, असं पाहिजे होतं, तुम्ही असं नाही करायला पाहिजे." असं काही?
तर डिरेक्टर सर is enough, कधी रागवले नाहीयेत.
हां.
पण मला स्वतःला एखादा सीन मला असं खूप वेगळी, कारण खरं सांगते माझी मेमरी या बाबतीत जरा वाईट आहे.
हं. हां.
पण मोहन जोशी सर, मी, मकरंद, विजय पाटकर सर एक टुगेदर सीन होता तिथे रीनाला बघायला
हं. हं. अच्छा. हां, हां. बघायला जातात ते. राइट. हं.
फर्स्ट क्लायमॅक्स मला सगळे रूम मध्ये ना अशी मस्ती येते ना डायलॉग नसले की, म्हणजे आपल्याला माहिती आपल्याला काही बोल फक्त अभिनय करायचा आहे आणि काय आणि हा आणि असं काहीतरी मकरंद सर म्हणजे नाम्या काही चुकीचं बोललं की त्याला असं मारून की माझ्या आजोबांसमोर चुकीचं चिमटा वगैरे तर करत होते आणि वजन बघ तुम्हाला किती मारते बघ.
हं, हं. हं. हां. हं. मा <chuckles> हां, हां. हां, हां, हां.
तर ते असं मध्येच मध्येच बोलणार. मी खूप हसले म्हणजे ह्या सिनेमाच्या वेळेस ना असं पर्टिक्युलर मला जोकची गरज नाही पडली, मी फक्त हसत, मी तेच म्हणते हसत खेळत केलेला सिनेमा एवढ्या मोठ्या लेवलवर रिलीज होतो.
नाही पडली. हं. हं, हं.
मला माझ्या अपेक्षा पण नव्हती, पण as you saying manifestation maybe कुठेतरी आपण काम करत आहे.
Yes, yes, yes. Yes. काम केलं तर ती पॉझिटिव्ह एनर्जी मल्टिप्लाय होते. राइट. असं, असं. अ, मॅम तुम्हाला काय वाटतं की या पिक्चरमधलं म्हणजे अ, आता प्रेक्षकांनी एक एक अशी गोष्ट या फिल्ममधली की जी प्रेक्षकांनी बघितलीच पाहिजे म्हणजे रॅदर दॅन कॉमेडी त्याच्यामध्ये आहे ती गोष्ट अशी. अशी कुठली गोष्ट आहे फिल्ममधली युनिक?
मला काय माहिती का, हा सिनेमा ना खूप ह्युमन इमोशन्सवर खूप चांगल्या प्रकारे म्हणजे रिलेशनशिप आणि लग्न या गोष्टी ना, I don't know ती गोष्ट यांनी हायलाइट केली की नाही, पण करताना जाणवलं की आत्ताच्या पिढीचे लग्नाचे जे प्रॉब्लेम होत आहेत ना ते खूप कुठेतरी की थर्टी नंतरच्या मुली ज्या खूप ओपन आहेत, ज्या खूप स्ट्रॉंग आहे, इंडिपेंडंट आहे, Strong back,
हं. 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 हो, हो. हं. हं. स्ट्राँग आहे. Independent right. हं.
त्यांना ऍडजस्ट एखाद्या मुलाबरोबर हल्ली खूप त्रास.
हं. हं.
मी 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 माझ्या साईडने बोलू शकते, तसंच मुलांनाही होत असेल.
हं. ऑब्व्हियसली.
ती लाईन कधी एकत्र हवी जेव्हा ते एक लग्न सक्सेसफुल होतं.
हं.
हा विषय नाहीये सिनेमाचा, पण हा अननोईंगली नोईंगली हाताळला, कारण शनाया ही खोटं लग्न करते नाम्याबरोबर, पण तिला कळतं की And all मी मी स्वतः खूप independent, my parents are very, म्हणजे मला कधीच लग्न कर, हे कर असं आयुष्यात मला प्रेशर नव्हतं किंवा नाही.
हं, हं, हं. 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 हं, हं. हो, हो, हो. हं. हं.
पण मला जाणवलं की अ, त्या मुलींना म्हणजे कॉम्प्रोमाइज, ऍडजस्टमेंट और ती लाईन काय आहे जिथे तुम्हाला कॉम्प्रोमाइज न वाटता तुम्ही खुशीत एक जे हल्ली होत नाही, डिवोर्स, लग्न तुटणं, लग्न न जुळणं, मॅक्झिमम आपण बघतोय सोशल मीडियावर किती जिस बंदे वो कौन सा बंदा है जो मुझे दुआ में मांग रहा है, <laughs> माहितीये ना, क्योंकि मैं, मैं ना वो मुझे किसी से मिलने दे रहा है ना मुझे मिल रहा है, असं
हं, हं. हं. न म्हणता लागेल. हं. बरोबर. हं. हं. हो. हं. मिला है ना <chuckles> मिल रहा है. <chuckles> अगदी बरोबर.
म्हणजे there is एवढा लोनलीनेस आहे आयुष्यात, किती लग्न ही संस्था किती दुर्मिळ होत चालली हा, it's a very स्केअरी.
हं. होत चालली आहे.
पण ह्या पिक्चरमध्ये कारण सुरुवातच अशी होती की मकरंदच्या बहिणीचं लग्न एका श्रीमंत मुलाशी करण्यासाठी तडमड, म्हणजे अपेक्षा.
अगदी बरोबर. होतं. हं. तडफड होते. हां.
माझं पटीसाठी पण माझ्या हातातला म्हणजे माझा ऐकणारा मुलगा शोधणे, ती सबमिट ना मला वाटतं हा फक्त कॉमेडी नसून, कॉमेडी तर म्हणजे ते तर चांगलंच आहे, पण त्यात हे खूप छान, कदाचित म्हणूनच तो अपीलिंग होतोय, म्हणूनच कदाचित तो it's just not an O T T.
हं. हां, ती पण अपेक्षा. हं. हं. राइट, राइट, राइट. हं, हं. एक Comedy comedy मागचं जे इमोशन आहे ते खूप मोठं आहे. म्हणजे अ, बिटवीन the lines जो तुम्ही मांडलाय तो टॉपिक या मेन अ, फिल्ममधून तो खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. तुमच्या ह्याच्यावरून वाटतं, की पूर्ण जी स्टोरी लाईन आहे ती बेस्ड त्यावरच आहे. हं.
एक्झॅक्टली. करताना करताना स्टोरी अशी अशी होती, पण आता मी जर अभ्यास, आपण म्हणतो ना थोडासा अभ्यास करतो की आपण काय सिनेमा केला, त्यावर मला वाटतं हा लेवलला गेलं तर आणि लग्न संस्था गुड वे चांगलं त्याचं पोर्ट्रेल केलं सरांनी, संदीप नवरे सरांनी.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं. Yes, yes ma'am. आणि मॅम अ, यामधल्या गाण्यांबद्दल बोलूयात आपण. गाणे मी ऐकले आणि अ, अतिशय गोड गाणे आहेत. म्हणजे ऐकलं ना ते असं सोलफुल वाटतं, म्हणजे की यार अ, कॉमेडीचा सिनेमा आहे, पण तू ते गाणे खूपच असे मनाला भिडणारे आहेत, इमोशनल करणारे आहेत, पूर्ण इमोशनल. अ, कुणी समजावा माझ्या मनाला हे गाणं YouTubeवरती आहे आणि अ, सुनिधी चौहान यांनी गायलंय, राइट ते गाणं? हां, तर ते त्याबद्दल काय सांगाल की मन हे गुंतले, राइट, ओके.
मन हे गुंतले, मन हे गुंतले
मन हे गुंतले.
कोणी
हां. आणि कुणी समजावा माझ्या मनाला हे पण नाही.
मन हे गुंतले माझं पर्सनल फेवरेट.
हां, हां. मन गुंतले की कुणी समजावं दोना दोन पैकी कुठलं गाणं तुमचं मत अ, फेव्हरेट आहे?
नाही गुंतले, कारण I don't know I relate to, म्हणजे मला खूप आवडतं ते गाणं.
हं.
त्याचं टेकिंग पण आम्ही खूप आम्ही वेगळं शूट नाही केलंय गाणं, तर मला कौतुक या गोष्टीचं वाटतं फुटेजमध्ये बसून वगैरे, म्हणजे व्हिडिओ वाईज.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि तेव्हा खरंच आवडते आणि मला वाटलं नव्हतं, कारण माझ्यासाठी I don't think this is the first time त्यांचा आवाज म्हणजे माझ्यासाठी, सो माझ्यासाठी खूप.
हं, हं. राइट. राइट. हां.
आणि कोणी समजावं मला का आवडतं, तर मला अभय जोधपूरचं जब तक जहां में ना सॉन्ग is crazy. मला अभय जोधपूरकरचं ते गाणं इतकं आवडतं. तर मला शॉक
जबरदस्त आहे ते. हं.
की तो आपल्या सिनेमासाठी, म्हणजे जेव्हा ह्या लोकांनी सांगितलं की ना, मी ह्या मूवीची जर्नी माझी अशी आहे, ते नावं सांगते
हं, हं. हां. <chuckles>
जेवढे दिग्गज नाव आहेत, आपण म्हणजे खूप ठोकरा खाल्ला.
राइट. एवढे कसे? हां, हां.
पण it is good. Arya Ambekar खूप सुंदर, मला आवडते ती.
हां. खूप सुंदर. येस, येस. त्यांचा आवाज आणि
येस, म्हणजे दोन्ही बेस्ट आहे.
येस म्हणजे
मनय गोष्ट सोलफुल म्हणजे माझं फेवरेट आहे, ती बेस्ट आहेत गाणी.
हं, हं. हां, कारण सुनिधी चौहान यांचा आवाज आणि तो अतिशय गोड पद्धतीने ते गायला आणि ते इमोशनल खूप टप म्हणजे कळतंय की यार हां, यार मला हे गाणं ऐकायचंय. ते सीन चालू आहे त्यानुसार ते फक्त ऐकत मला एन्जॉय करायचंय. ते गाण्याचं असं झालं, पण अ, म अजून मला एक त्याच्यामध्ये सांगायचं होतं की फॅमिलीची कथा होती राइट? सगळ्या ह्याच्यामध्ये कॉमेडी वगैरे होत्या. तर ह्याच्यामध्ये कॉमेडीचा भाग किती आणि इमोशनचा भाग किती आहे? म्हणजे किती पर्सेंट कॉमेडी आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि किती पर्सेंट इमोशन अ, त्याच्यामध्ये आहे? का दोघांचा असा संमिश्र अ, हे आहे अ, काय म्हणतात पर्सेंटेज त्यामध्ये?
इंटरव्ह्यू खूप छान झालाय.
हं.
इमोशन्सच्या आधारे, म्हणजे जर तो हा जर सिरियस movie केला असता ना, हा खूप वेगळ्या लेवलला पण झाला असता.
हं, हां. लेव्हलला गेला असता. Right, right.
Emotion पण ते कॉमेडीत गुंतवलंय, तर ते खूप हँड इन हँड आहे.
हं. हं, हं.
ते खूप हातात त्या दोन्ही गोष्टी फर्स्ट करून शंभर टक्के
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
इमोशनल कॉमेडी आहे.
Emotional comedy. Okay, okay. Right. आणि मॅम अ, मला सांगा तुमची आता अ, एक अ, एक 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 गोष्ट अशी की जी सेटवर तुम्हाला खूप आवडली आणि एक गोष्ट अशी की सेटवर नाहीच आवडली. अशी काही गोष्ट.
हा, म्हणजे आता मी दोन हजार तेवीस संपता संपता थोडी फटकळ बनायचं ठरवलं.
हां.
सेटवर न आवडलेली गोष्ट अशी, मला मिसमॅनेजमेंट नाही आवडत. मी स्वतः खूप मॅनेजमेंट पर्सन आहे.
हां. हं. पंक्चुअल, टाईम पंक्चुअल आहात तुम्ही एकदम प्रॉपर.
मिसमॅनेजमेंट पण ते
हं. हं.
पण होत असेल टाइम आणि मॅनेजमेंट बेसिक.
हं.
आणि मला असं वाटतं movie मेकिंग इतकी सुंदर, जेवढं जेवढं क्रिएटिव्ह गोष्ट आहे ना, प्लॅनिंग आणि प्रॉपर याची गोष्ट आहे.
मॅनेजमेंट. हं. हं, हं. प्लॅनिंग आणि right, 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 right.
So मॅनेजमेंट आलं की
आणि ते गोंधळ झाला की मग ते डिस्टर्ब माइंड होऊन जातं आणि ते त्यानंतर मग सुचत नाही की काय चाललंय समोर सगळं असं. हं.
नाही की तुम्ही जे काम करता, ज्या कामासाठी तुम्ही इथे येता तेच काम. आता आम्हीच येऊन म्हटलं अरे ऍक्टिंगच विसरले, ऍक्टिंगच येईल, असं कसं होणार? So you have to do what you you come for ना.
Yes, yes, yes.
तर Diligence
Obviously.
तर डिलिजन्स नसला की लेट होतं, कदाचित कधी कधी आधीमध्ये झालं असेल.
हां. हं.
पण अगेन आम्ही आउटडोअर शूट करत होतो.
हं, हं. हं. हं.
शूट थोडं पुण्याच्या बाहेर होतं ऑल that. आणि आवडलेली गोष्ट हीच की एवढं होऊन पण सगळे हँड इन हँड टुगेदर कामं करत होते आणि सगळे फॅमिली सारखे एकमेकांबरोबर राहत होते.
हं, हं, हं. हं.
आणि आवडलेली ही गोष्ट आहे की माझं पोर्ट्रेयल पण खूप छान होत होतं.
हं, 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 हं.
ते न कळत I don't know, character was very centralized.
हं, हं.
मी खरंच अपेक्षा केली नव्हती.
राइट.
म्हणजे काम्या किंवा मी असतात ना तिथे मी नोईंगली बॅकफूटवर जाते ऍज अ कॅरेक्टर ऑल्सो की you know diamond has to shine.
हां, हां, हां. हं, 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 हं. हां, हां.
पण इतकं सुंदर म्हणजे मकरंद आणि माझी ना आठवणीतली गोष्ट आहे, आम्ही क्लायमॅक्स शूट करत होतो, तिथे पानभर वाक्य होत आणि मकरंद सरांना मी खूप बोलते खूप बोलते आतापर्यंतच्या माझ्या आणि त्यांच्या मला चारच वाक्य,
राइट, राइट. हं, हं. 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 हां. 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 <chuckles>
कारण मी जास्त बोलते आणि मला असं जाम टेन्शन आलेलं, कारण डे त्यांनी मला खरंच जे पॉसिबल ग्रूम केलंय ऍक्टिंग वाईज आणि तो सीन बाळे तू खरंच आता चांगली ऍक्टिंग करायला लागली.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं.
तो मला असं झालं that's a good, म्हणजे मला माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण he is he is he is done, काय नाही केलं, सिनेमे केले, काय नाही केले.
राइट. खरंच. हो.
सो ते मला आठवणीत राहणार नाही, माझ्या आठवणीत राहणार.
Yes, yes. Ex exactly. आणि अ, मॅम एक गोष्ट आता ही मी सिक्रेट गोष्ट तुम्हाला विचारणार आहे. प्लीज तुम्ही त्याचं उत्तर द्या तुम्ही प्लीज. कारण अ, काय आहे की फिल्म सेटवर म्हणजे शूटिंगमध्ये एक सिक्रेट गोष्ट अशी की तुम्हालाच माहिती आहे ती बाकी कुणालाच माहीत नव्हती. जी तुम्हालाच माहिती आहे फक्त आणि तुम्ही ती कुणालाच सांगितली नाही. अशी कुठली गोष्ट आहे?
माझं सिक्रेट
हां, सिक्रेट अशी कुठली गोष्ट की तुम्ही ती सेटवरती कुणालाच सांगितली नाही?
सिक्रेट
हां. ना फिल्ममध्ये म्हणा किंवा तुम्हाला काही तिथे अ, एखादा काही हां, तुमचं सिक्रेट काही असेल, जे तुम्ही सांगितलं नाही कुणाला तिथे सेटवरती.
ना
<chuckles>
सांगते. ऍक्च्युली तिथे आम्हाला राहायला, because at a stretch shoot होती, राहायला तिथेच हॉटेल दिलेले.
हं. हं, हं.
अ, मी मी खूप मला ना कम्फर्ट लागतं. <chuckles> सो ना मी काय करायचे, शूट झाले की रात्री पुढे निघून जायचे, परत सकाळी यायचे.
हां.
सो म्हणजे ते डिरेक्टर सर
बापरे! <chuckles> हां.
मकरंद सर सकाळी वॉकला जातात, ते नेहमी वॉक त्यांचं नऊचा असतो नेहमी कॉल टाइम, कारण ते वॉकला जातात.
हां. हां.
आणि मग ते खालती आले की तू राहिली ना, ते पण जाऊन आले सर, मार्केटमध्ये जाऊन आले, तिकडे जाऊन आले.
हां.
ते पेरेंट असतो ना की तू राहिली होतीस, तसं मी घरी जायचे.
कुठे गेली? Right, right. <chuckles> अरे बापरे!
की पाऊण तास
हं.
अ, पुण्यात खूप वर्ष खूप वर्षांनी मी ॲट अ स्ट्रेच पुण्यात होते. म्हणजे आम्ही शूट आउट ऑफ थोडं पुणे करत होतो चाकणला.
हं. हं, हं, हं.
मी सिटीत जायचे, फ्रेंड्सला भेटायचे, परत यायचे. So I have had very हे, पण ते कोणाला तसं माहिती नाही.
माहिती नाहीये. आता मे बी आता माहीत झालं असेल ऑब्व्हियसली. आता ही गोष्ट माहिती आहे. अ, मॅम एक मला एक लास्ट तुम्ही मला सांगा की तुम्हाला हां, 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 बोला.
आता, आता कळल्यावर पुण्यातले डिरेक्टर प्रोड्युसर मला स्टे देणारच नाही की एनिवे घरी जाते.
नाही, नाही, तसं नाही होणार. ॲ ॲक्चुअली ती सिक्रेट गोष्ट होती त्यामुळे मी म्हटलं की आपल्या दोघांमध्येच आहे ती. आता ती कोणाला नाही कळणार. <chuckles> अ, मॅम मला सांगा मकरंद अनासपुरे सर आहेत, जी कॉ केमिस्ट्री तुमची तर अफलातून आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु तुम्हाला एक काही शब्द म्हणायचे आहेत का? तुमच्या मनातल्या फीलिंग्स अ, सांगायचे आहेत की मकरंद अनासपुरे सरांना की कसं वाटलं त्यांच्यासोबत काम करून? जे तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट नाही बोललात, तुम्ही आज माझ्याशी बोलणार आहेत की अ, त्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं, पण ही गोष्ट तुम्ही त्यांना डायरेक्ट बोलले नाहीत तोंडावरती. कधी कधीच तुम्हाला असं त- वेळ नाही मिळाला की सरांना असं भेटून बोलावं ही गोष्ट.
हा, म्हणजे कसं की आता काही चांगल्या गोष्टी पण एवढ्या सिनियर माणसा माणसासमोर आपण नाही बोलू शकत. मला एकच आहे की मला त्यांचं प्रचंड कौतुक वाटतं.
हं, हं.
त्यांचा जो कंट्रोल आहे त्यांच्या करिअरवर, अ, म्हणजे येईल ते काम न करणे, अ, वेळ आली तरी वर्षानुवर्ष घरात राहणे, पण स्वतःचा ना स्वतःचं नाविन्य जपणे, स्वतःची कला जपणे, जपणे, ह्या गोष्टीचं मला प्रचंड म्हणजे you won't see the reason Makarand Anaspure sir आपल्याला फ्रेश वाटतात, स्क्रीनवर बघावं वाटतात, कारण you won't see बसतात सगळीकडे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हां. राइट, राइट, राइट.
पण त्याला गट्स लागतात.
खरंच, खरंच.
कारण ॲज अन ॲक्टर तुम्हाला माहिती आहे, जेव्हा सारखी कामं येतात तेव्हा तो आम्ही म्हणजे तेव्हा तो मोह होतो की हे पण करते ते पण करते, मॉनिटर
हं. हं, हं, हं.
साठी असं यासाठी असतं, तर ते होतं. आणि अ, त्यांनी ते नाही केलं, मला त्याचं खूप कौतुक वाटतं.
हं. हं.
मी तरी सरांना त्या दिवशी बोलता बोलता बोलले, पण खूप जपून ठेवलं.
हं. हं.
आणि at the same human being असणं, म्हणजे चांगला माणूस असणं, आणि खूप ते म्हणजे त्यांना वाटतं ते त्या स्ट्रगल मधून आले.
हं. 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 हं, हं.
मी परवाही हास्य जत्रेला बघितलं, जे उभरते अ, कलाकार आहेत त्यांच्यासाठी कौतुकाचे वर्षाव कौतुक करायचं, म्हणजे एक उत्तम माणूस आहे आणि ते रिफ्लेक्ट होतं एक उत्तम अभिनेतेमध्ये, आणि त्यामुळे येस.
हं. हं. खरंय, खरंय. हं. हं. राइट, राइट. हं, हं, हं. अगदी बरोबर, अगदी. ॲक्चुअली मला तर आज खूप आनंद होतोय. खूप म्हणजे खूप आनंद होतोय कारण अ, मी माझ्या क्रशशी बोलतोय असं मला वाटतंय <chuckles> आणि मी माझ्या मित्रांना सांगणार आहे की मी बघ मी सुगंधा मॅमला बोलून आलो बरं का. तुम्ही तुम्हाला नाही मिळाला चान्स, मला चान्स मिळाला. मॅम कधी पिक्चर येतोय आम्हाला सगळ्यांना सांगा आणि कधी रिलीज डेट होतेय, काय आहे सगळं सांगा प्लीज.
सो पंधरा डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्र छापा काटा हा रिलीज होतोय.
हं. येस.
ओके, माझी खरंच विनंती, प्रत्येक अभिनेत्री अभिनेता म्हणतोच की प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा, प्लीज वेळ काढून बघा.
येस. जा हां.
मला वाटतं मजा येईल तुम्हाला बघायला.
हं.
फ्रेश फेसेस आहे.
हं.
माहिती मी सध्या माणूस पासून खूप हॅमर केले स्वतःला, पण त्यातल्या त्यात माझा फेस तुम्हाला आवडेल, म्हणजे माझा आवड आणि ऍक्टिंग वाईज खूप एनहॅन्स केलं.
हं. नाही, नाही. हं, हं. हं, हं.
छान स्टार कास्ट, डायरेक्टर सरांनी खूप मेहनत घेतली आहे.
हं.
अल्ट्रा सिनेमा आहे, अल्ट्रा हे खूप छान पद्धतीने म्हणजे तळलंय सगळं ओव्हरऑल.
हं. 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 हं, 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 हं.
सो प्लीज पंधरा डिसेंबरला रिलीज होतोय.
येस.
आणि त्यासाठी एक सांगेन, तुमची जी पॉझिटिव्ह आणि व्हायब्रंट पर्सनॅलिटी आहे त्यामुळे मला इंटरव्ह्यू करायला खरंच टेल your friends की खरंच You made me, तुमची खरंच रिलीव्ह केलं आणि मला तर जाम ती आवडली तुमची ऍक्टिंग.
येस. हां. <chuckles> Thank you so much. <chuckles> हं. <chuckles>
हरकत नाही, करून टाका, म्हणजे आपण can tail पीपल ज्यांना ज्यांना करायची करा.
हां.
पण amazing, you have a very personality, मज्जा आली खरंच.
Yes. Thank you so much ma'am. Thank you so much. आणि मित्रांनो, मी तर जाणार आहे बघायला, शंभर टक्के जाणार आहे. माझा जो कॉलेजचा ग्रुप आहे तो तर पहिल्यांदाच तिकीट काढणार आहे आणि तुम्ही सुद्धा जा, खूप मजा येणार आहे. कारण या दोघांची केमिस्ट्री म्हणजे यार, म्हणजे तुमचा धन्य झालो मी असं ते बघून, असंच म्हणू शकेल मी, एवढंच म्हणेल. Thank you so much ma'am, तुम्ही एवढा वेळात वेळ काढून आम्हाला पिक्चर बद्दल सांगितलं, तुमच्या सिक्रेट गोष्टी सुद्धा सांगितल्या. मित्रांनो, तुम्हाला माहित नव्हतं ना या सिक्रेट गोष्टी, आता काय आल्या ना? येस, आता ही जी केमिस्ट्री आहे या दोघांची, नक्की सिनेमागृहात जाऊन बघा पंधरा डिसेंबरला छापा काटा. Thank you so much. Bye.
Bye.
Yes, bye ma'am, bye.